Good morning, welcome to my vlog. तर सकाळचे 5:30 वाजले आहेत. मी टिफिन बनवण्यासाठी एवढंच टायमिंगला रोज उठते. सो उठल्यावर पहिले मी पीठ मळून घेतले, कारण भिजलेले पिठाचे पोळ्या करायला मला खूप आवडतात आणि ते पोळ्याही छान जमतात. सो मी पहिले पीठ मळून घेतले. बाकी आज भेंडीची भाजी करणार होते. सो मी त्याची कटिंग रात्रीच करून ठेवली होती, कारण सकाळी सकाळी कटिंगला खूप वेळ लागतो. सो पीठ मळून झाले आणि लगेच भाजी टाकून घेतली. भाजी लगभग बनतच आली आहे. सो मी चपाती करायला लगेच सुरुवात केली. चपाती बनवता बनवता म्हणजे सगळेच आवरता करता सकाळचे 6 वाजले होते आणि आता थोड्याच वेळात कुंदनही उठणार होते. सो ते पण उठले आणि मग मी लगेचच चपाती झाल्यानंतर टिफिन पॅक करायला घेतले दोघांचेही. मी नेहमीच चपाती ही बटर पेपरमध्येच पॅक करते, कारण गरम गरम असतो. सो त्याला घामा येतो आणि ओल्या होतात त्या चपाती म्हणून. मग मी दोघांचे टिफिन पॅक केले आणि आज फ्रूटमध्ये मी प्रियांशला देणार होते पियर. त्याला स्कूलमध्ये 2 टिफिन पाहिजे असतात, एक फ्रूट टिफिन आणि लंच टिफिन. बाकी आज भेंडी होती. सो भेंडीमध्ये मिरची कट करून टाकते तर त्याला समजत नाही, म्हणून ती मी घरीच काढून टाकते, म्हणजे त्याला स्कूलमध्ये तिखटही लागत नाही आणि काढायची टेन्शन नाही. सो नंतर मी त्याचा फ्रूट टिफिन पॅक केला. पियर व्यवस्थित छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतले आणि त्याच्यासोबतच त्याला मी 2 स्पून पण देते, म्हणजे त्यांच्या स्कूलमध्येच ते पाहिजे असतात फ्रूट्स वगैरे खाण्यासाठी, एक फ्रॉक आणि एक नॉर्मल स्पून. तर अशा प्रकारे त्यांचा टिफिन पॅक केला आणि त्यानंतर त्याची वॉटर बॉटल ही पण पॅक केली, पाणी भरून पॅक केली. सो नंतर त्याच्या बॅगमध्ये सगळं व्यवस्थित ठेवून दिले. नंतर कुंदनसाठी गरम पाणी आणि ताक बनवले होते, कारण ते रोज सकाळी हेच घेतात. प्रियांशसाठी भिजवलेले काजू बदाम ते सोलून ठेवत होते. इकडे प्रियांशला उठवण्याची तयारी चालू होती. तो सकाळी अशीच मस्ती करत उठत असतो. उठल्यानंतर त्याने पहिले आंघोळ करतो आणि मग नंतर ब्रश करतो. सो इकडे मी त्याचा युनिफॉर्म वगैरे सगळं काही व्यवस्थित काढून ठेवले आहे. तो पण रेडी झाला आहे. आज त्याला खूप झोप येत होती, झोप झालेली नव्हती. तो चेहरा खूप बारीक झालेला होता. रेडी झाला आणि तरी पण नंतर बेडवर असाच लोळत होता की मम्मा खूप झोप येते. त्याला रोज मी स्वीट टिफिन देते. आज विसरून गेले, पण त्यांनी माझ्या लक्षात दिले की मम्मा आज स्वीटमध्ये काय देते. सो काजू कतली त्याला मी पॅक केली. सकाळी जाण्याआधी तो रोज बाबांचे दर्शन घेऊन जातो, हा त्याचा नित्यनियम आहे. बाकी खाली आलो आणि 5 ते 10 मिनिटात त्याची स्कूल बस पण आली.
बसमध्ये फार गर्दी असते, पण काही नाही, मोठी मुलं हे छोट्या मुलांना बसायला जागा करून देतात. ही आहे प्रियांशची स्कूल बस. हा बघा, एवढूसा दिसतोय बसमध्ये. सगळे मोठे मोठे आहे, खूप कमी आहेत छोटे मुलं. सो मोठे मुलं जे आहेत ते त्यांना व्यवस्थित केअरनी घेऊन जातात. घरी आले. घरी आल्यानंतर माझ्या एका फ्रेंडचा फोन आला. खूप दिवसानंतर तिच्याशी बोलत होते. तिला माझे ब्लॉग पण खूप आवडतात असं ती म्हणत होते. तेवढं झाल्यानंतर घरातली साफसफाई करायला घेतले. माझे मोस्टली सकाळीच सगळे काम होऊन जातात. काम चालू असतानाच ॲमेझॉनवाल्यांचा फोन आला, माझे कुरिअर आले होते. बाकी हे जे काका आहेत ॲमेझॉनवाले ते खूप छान आहेत. मी नसले कधी तरी पण ते माझे पार्सल ठेवून जातात. आमचे वॉचमॅन काका बसलेले आहेत. तर पार्सल मी मध्ये मागवले होते एक ब्रश होल्डर. माझे पहिलेवाले खूप खराब झाले होते. सो त्यानंतर सगळं आवरून झालं. आज छान असं ऊनही पडलं होतं, म्हणून मी पटकन धुतलेली कपडे पण सुकवायला घातली. त्यानंतर मला स्वतःला पण ताक बनवले. आम्ही रोजच सकाळी दोघं पण गरम पाणी आणि ताकच पितो. ताक पिऊन झाल्यानंतर आंघोळ करायला गेले. तिथून आल्यानंतर मग कालची सुकलेली कपड्यांचा फोल्ड करून ठेवले. कालपासून अशीच पडलेली होती. फोल्ड करता करता लगभग 10:30 झाले होते. सगळे कामं आवरता करता सो भूकही मला लागली होती. मी नॉर्मली नाश्ता करत नाही, सो नाश्ता आणि लंच एकत्रच म्हणजे ब्रंचच करते. मग त्यासोबत चहा बनवला. सकाळी घरी कोणीच नसतं म्हणून मला एकटीलाच ब्रंच आणि म्हणजे ते चहा वगैरे एकटीलाच घ्यावा लागतो, जो मला अजिबात आवडत नाही. सो आज टीव्हीवर लागला होता भेडिया मूवी. सो मी तो बघत बघत चहा आणि जेवण करत होते. नॉर्मली मी गॅलरीमध्ये बसते, पण आज थोडंसं ऊन जास्त असल्यामुळं मध्येच बसले होते. एकटी असते म्हणून गॅलरीमध्ये बसून जेवायला मला खूप आवडतं, पण लास्टला मी शेवटी गॅलरीमध्येच येऊन बसले, कारण मला त्याशिवाय जेवणच जात नव्हते. नंतर मग सगळे कामं उरकली, मग आरीवर्क करायला घेतलं. मी मोस्टली सगळं काम आवरल्यानंतर निवांत झाले की तरच आरीवर्क करते, की सारखे सारखे उठायला नको. आणि सोबतच माझी पाण्याची बॉटलही घेऊन बसते, कारण मला एकदा बसलं की सारखं सारखं उठायला खूप कंटाळा येतो. आणि हे आरीवर्क असे आहे की एकदा बसलं की जोपर्यंत ते कंप्लीट होत नाही तोपर्यंत उठावंसंही वाटत नाही. म्हणून सगळे काही कामं झाल्यानंतरच मी आरीवर्क करण्यासाठी बसते. म्हणजेच प्रॅक्टिस अजून परफेक्ट काही झालेली नाही आहे, त्यामध्ये प्रॅक्टिस चालू आहे.
दुपारचे 3 वाजत आले होते. प्रियांश येणार होता म्हणून मी पटकन सोसायटीच्या खाली जायला निघाले, पण प्रियांश आधीच उतरला होता बसमधनं. सो त्याला घेऊन वरती आले. खूप थकलेला असतो आल्यानंतर, कारण सकाळी 7 वाजता जातो आणि दुपारी 3 वाजता येतो. सो खूप लाँग टाईम होऊन जातो. आल्यानंतर हे बघा, मस्ती करत करत हँडवॉश वगैरे करतोय, कारण त्याला आईस्क्रीम खायची होती. आल्यानंतर त्याला असंच काहीतरी रिफ्रेशमेंटसाठी थंडगार पाहिजे असतं खाण्यासाठी, ज्यूस हवा किंवा आईस्क्रीम पाहिजे असती. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर बॅग ठेवायचे विसरून गेला होता. सो त्याने पहिले आपली बॅग रूममध्ये नेऊन ठेवली आणि मग आपल्या मस्तीला सुरुवात केली. तसा नॉर्मली तो खूप शहाणा आहे, सगळं ऐकतो, पण छोटा आहे, सो मस्ती पण करणारच. आज त्याचे डाडांचा फुल डे वर्किंग आहे, सो ते संध्याकाळीच घरी येतील. तो पण थोड्या वेळ झोपेल, मग उठल्यानंतर पार्कमध्ये जाईन. बाकी मग आमचा दिवस असाच संपेल. सो इथे माझा ब्लॉग मी संपवते. Thank you so much, bye.